पुण्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये पुन्हा मोठी घसरण झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. बाजारात लाल कांद्याची आवक वाढली आहे. कांद्याचे दर घसरलेत. किरकोळ बाजारात कांदा केवळ 20 रुपये.
चला तर नमस्कार, व्हिडिओमध्ये बघणार आहोत कांदा निर्यात बंदी कधी उठणार आहे, भारतातून किती कांदा निर्यात होतो, कांदा कोण निर्यात करतो, भारतातून कोणता देश कांदा आयात करतो, संपूर्ण कांदा निर्यात करावयास परवानगी आहे का? भारताने यावर्षी 28 ऑक्टोबर रोजी कांद्याची निर्यातीवर प्रिंटन $800 किमान निर्यातीवर मूल्य लावले आहे. म्हणजे आपल्याला तर डिसेंबरचं मूल्य माहीत आहे, 40% लावला होता डिसेंबर 31पर्यंत, पण तो काही हलला नाही. डिसेंबरनंतरही तो चालूच राहिला, बरोबर. त्यामुळे शेतकरी फार अडचणीत सापडला. त्यानंतर उमेश पारीख 2023 केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार निर्यात घेतला आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना याचा फार मोठा फटका बसला. आणि त्यानंतर जे अनुदान होतं कांद्यासाठी येणारं तेही सरसकट 4000 आलं. जो तिसरा टप्पा आला तो सर्वांना 4000 आला. तुम्हाला आला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर ओनियन एक्सपोर्ट स्टॉप, केंद्र सरकारने स्थगित आता शेतकऱ्यांनी एक नोटीस लिहिली आहे, आम्ही तीव्र आंदोलन करू. बघा त्याच्यातलीच एक झलक.
कांद्याच्या भावात घसरण झाल्यानं शेतकरी संतप्त झाले. शेतकऱ्यांनी लासलगाव बाजार समितीतील कांद्याचे लिलाव बंद पाडलेत. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात येत असून निर्यात बंदी उठवण्याची मागणी शेतकरी करतायत.
आता या आंदोलनावर सरकार काय निर्णय घेतं याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी शेती संबंधित शेती मार्गदर्शन, कांदा बाजार भाव सबस्क्राईब केल्याबगैर कोणी जाऊ नका. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.